तर मंडळी, आज आहे गौरी वौशाचा दिवस. तर बघा, घरोघरी अशी गौरी पूजनाची वौशाची तयारी चालू असते. आमच्या कोकणामध्ये एक जुनी प्रथा आहे की गौरीचा वौसा असतो. सो त्यासाठी अशी पाच सुपं सजवायची असतात. न नवीन लग्न झाल्यावर नवरीचा पहिला वौसा असतो तेव्हा अशी पाच सुपं सजवायची असतात. तर इथे बघा आपली आजी आली आहे, आपली गावातली दुसरी आजी आली आहे, आमची काकी आहे. तर सगळेजण हे सुपं सजवायचं काम करतात. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, तर आज आहे दिवस सहावा आपला गणेशोत्सवाचा आणि गौरी आव्हान कालच झालं, आज आहे गौरी पूजन. तर मी तुम्हाला दाखवलं की आपलं कसं वौसाचं वगैरे असं, हे तुम्ही बघालच आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत बाहेर, म्हणजे तो वौसा घेऊन जायचा असतो आमच्या वहिनीचा आणि दादाचा लग्नाचा पहिला वौसा आहे, तो आम्ही तो फिरवणार आहोत. म्हणजे फिरवावं लागतं नातेवाईकांकडे. तर आज तीन चार गावं आपण फिरणार आहोत. तर तुम्ही तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा मित्रांनो. चला तर मग बाप्पाचे दर्शन घेऊन आजच्या दिवसाची सुरुवात करून जाऊया पुढे. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर बघा मित्रांनो, हा आज गौरीचा सणाचा दिवस आहे, म्हणजे गौरी ववसतात जे जिथे ते बघा, ही आमच्या गावातली एक इथे गौरी, ते गौराई इथे बसलेली आहे. तर इथे सर्वजण गावातल्या महिला येऊन गौरी मातेला ववसतात, पुजतात, तिची आरती करतात. आणि मग ही मी मगाशी तुम्हाला सांगितलं, ही सुपांची प प्रथा आपल्या कोकणात आहे, वौसा ज्याला बोलतात, ते घेऊन फिरायचं असतं. सो ते सुद्धा पूजून झालेलं आहे. तर बघा सर्व महिला आलेत, अजून येतील बऱ्याच टायमाटायमाने येतात. तर सो त्या प्रकारे असा हा सण असतो. तर बघा तुम्ही की आपल्या कोकणाची परंपरा काय कशी आहे. आणि हा सण खूप गणेशोत्सवामध्ये खूप मोठा सण मानला जातो, हा गौरी वौसाचा. तर हे बघा मित्रांनो, आपल्या गावी अजून एक ही गौराई आहे. तर बघा बाप्पाच्या बाजूलाच कशी थाटामाटात बसली आहे.
बघा, घरी नवरीचा नवीन वौसा घेऊन आमच्या घरी देवा आधी मूळ घरात घरच्या देवाकडे.
हाय, चल ये उठ.
हे बघा, आपल्या घरचे देव इथे आहेत.
मंगळवार वाटला तर पाठ.
घरच्या देवाजवळ दाखवणार, मग नंतर आपल्या इथे बाप्पाकडे.
उभी राहा इथं.
तर हे बघा, इथे वौसा देण्याची प्रथा छान. ह्यामध्ये सूप दिला जातो आणि मग नवरीला असं काहीतरी भेटवस्तू दिली जाते. छान छान. बघा, आता सूप भेटवतायत. तर मित्रांनो बघा, आता आम्ही चाललो आमच्या मामाच्या गावी म्हणजे कुडतुडला, आमच्या मम्मीच्या गावी. तर तिथे तर पहिला सुपा घेऊन जातोय आम्ही, सूप असतात ते घेऊन जायचे असतात. तर मी आहे, आम्ही सगळे बघा फॅमिली आहे गाडीमध्ये आणि इथे दादा आणि पप्पा आहेत समोर. तर आम्ही सर्व चाललोय आता पहिलं सर्वात प्रथम कुडतुड गावामध्ये, कुडतुडी गोवळवाडी माझ्या मामाचं गाव. त्या दिवशी पण मी आपण जाऊन आलो, पण ती धावती भेट होती. आता जरा निवांतामध्ये जरा जाऊन लगेच बघूया कसं काय दाखवायला जमतं ते तुम्हाला नक्की दाखवतो. चला तर मग भेटूया पुढे. हे बघा, इथे अशी वौसा भेटवण्याची प्रथा आहे. तर आम्ही आलो आमच्या मामीकडे, आता इथे वौसा भेटवतोय. तर बघा मित्रांनो, आता आम्ही आमच्या मावशीच्या घरी आलोय कुडतुडला. तर तिथे आता आमची रिंकल वहिनी इथे वाण देते, सूप देते. नाही ठीक आहे. आणि इकडेच आमची ताई पण आहे, चरिंदा ताई, तर तिला पण ते सूप भेटवते. खूप छान.
शाहू हाय कर, हाय हाय हाय. ही बघा, ही माझी मो-, खूप मोठी बिग फॅन आहे. माझी व्हिडिओ नेहमी टी व्हीमध्ये बघत असते घरी. तर आता ती झोपून आल्या म्हणून अशी आहे, नाही तर ती बाई खूप एक्साइटमेंट असते व्हिडिओमध्ये. हो हाय कर व्हिडिओमध्ये, हाय कर, हाय कर, हाय हाय.
हाय.
नाही, ते आज लाजली आहे थोडी आणि झोपेत आहे त्यामुळे, नाही तर तिने नक्की आपल्याला रिस्पॉन्स दिला असता. ए बाय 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 बा, हा बघा, हा बघा आमचा अजून एक हा, हे बघा सर्व आपली गँग आहे. तर बघा आता फायनल आपण कुडतुळ गावाला बाय बोलून चाललोय. बघा चला, हो हो खूप बाय आहे. चला चला भेटू, बाय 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 बाय.
हा बरोबर दरवाजा बसव.
तर मित्रांनो बघा, आम्ही आमच्या दादाच्या घरी आलोय मालुकला, मालुक कोंड या गावी. तर इथे सुद्धा आमची वहिनी घेऊन आली आहे सूप आणि त्या इथे आता भेटवतोय. इथे आशिका वहिनी ओटी भरते. हाय करा आपले सबस्क्रायबर फॅमिली. आम्ही इथे आलो मालुकला तर हे लोक पण आले. ते हा कुणाचा हिचा बेबूचा आहे ना वौसा, तर तिचा सुद्धा वौसा आहे, तर ती सुद्धा आली आहे इथे. हो. <laughs> तर बघा इथे आम्ही गणेशदादाच्या घरी आलोय. बाप्पाचं दर्शन तुम्ही मगाशीच घेतलं. आता इथून पण लगेच निघू, धावती भेट घेऊन डायरेक्ट आपल्याला जायचं तर ह्यांच्या गावी. आता हे लोक ना कदाचित भेटणार वाटतं, म्हणून आम्ही इथेच भेटलो. तर मित्रांनो बघा, आपण मालुक कोंड या गावामध्ये आलो होतो. आपल्या मागे बघता आपल्या गणेशदादाचं घर आहे, तर गणेशदादाकडे आलो होतो. आणि हे बघा, हे आमचे मम्मीचे मामा म्हणजे आमचे बाबा, तर त्यांच्या घरी आलो होतो. तर इथून आपण ह्या गावात पण धावती भेट घेऊन आता आपण चाललोय बोरीच्या माल या गावी परत आपल्या मावशीकडे. तो व्लॉग तुम्ही बघितलाच असेल तर मिस नका करू, तो बोरीच्या मालचा व्लॉग नक्की बघा. चल मग आता येतो, बाय बाय बाय. मित्रांनो बघा, मी तुम्हाला बोललो तर आपली दोन दिवसापूर्वीची जी एक व्हिडिओ होती बोरीच्या मालची, गाव गावाला आपण आलो होतो माझ्या मावशीच्या गावी, तर ही ती माझी मावशी त्या दिवशी आपल्याला भेटली नव्हती व्हिडिओमध्ये दाखवायला. सो बघा आता आलोय तिच्याकडे आणि आमची वहिनी आता तिच्याकडे पण सूप घेऊन आली आहे. ही आहे आमची मावशी बोरीच्या माल गावची. तर आलोय तिच्याकडेच आणि आता चला इथून थोडा लगेच धावती भेट घेऊन जायचं आपल्याला पुढे. मावशी हाय कर.
हाय.
हाय.
हे आहे आमच्या मावशीच्या घरची गौर गणपती. तर तिथे आम्ही पाया पडायला आलो होतो, तर मम्मी आणि मावशी. तर मित्रांनो बघताय आम्ही आमच्या आत्याच्या गावी आलोय, म्हणजे चरई गौलवाडी या गावी आलोय. तर आता इथे आमची रिंकल वहिनी इथे सुद्धा सूप देते आहे. तर खूप छान हे बघा, पाठीस बाप्पा आणि इथे सुपाचं वाण देतात. तर बघा मित्रांनो, आम्ही आमच्या अजून एक दादाच्या घरी आलोय. दहिवली कोण दादाचं गाव आहे, तर त्या गावी आलो आणि ते वहिनी आमची इथे सुद्धा सूप भेटवते. आणि रात्रीचे वाजलेत बघा किती, घड्याळ कुठे आहे बघा. रात्रीचे आम्हाला दहा वाजलेत तिथे पोचायला, पण ठीक आहे, एवढ्या रात्री पण आपण ते सण साजरा केलाय. तर मित्रांनो आपण रात्रीचे आलो आपल्या विनेश दादाकडे. तर विनेश दादाने आपल्याला जेवणासाठी खास आज बघा काय आणलंय. सर्वांच्या लाड आपल्या ज्या बोलतात ना आवडत्या चिंबोऱ्या, गावच्या एकदम गावठी चिंबोऱ्या आणल्यात बघा. आणि thank you <laughs> चिंबोऱ्या आणल्याबद्दल. तर खूप आता बघूया सगळेजण ताव मारणार आहेत. ती बघा, ही बघा, ही खायला पण सुरुवात केली आहे. <laughs> चला तर मग या मंडळी जेवायला. आजच्या दिवसाचा शेवट म्हणजे चांगला होतो, चिंबोऱ्या खायला भेटतात आपल्याला. चिंबोऱ्या खाऊन मस्तपैकी जरा हे करूया. चला तर मी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. अजून धमाल मस्ती आपल्याला दाखवायच्यात, आपल्याला गौरी नाचवायच्यात आता घरी जाऊन आपल्याला आपल्या गावी. तर जरा मग फुल धमाल करायची या ब्लॉगमध्ये.
मावशी तू पण.
शंकराच्या गाडीमध्ये आला पाहुणा, शंकराच्या गाडीमध्ये आला पाहुणा.
जायचं आणि सुखानं नांदायचं, गाव देवाच्या हुकमान नाव नव्यानं साजायचं. भेट दिली गाव देवान, भेट दिली गाव देवान, तुला भौत बांधायचं.
भौत बांधायचं गणाला, भौत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला, भौत बांधायचं. तर बघा मित्रांनो, आज आहे आमच्याकडे वडापावचा नाश्ता आपल्या काशीनाथ दादाच्या घरी आहे. बघा इथे वडापावचा नाश्ता हे बघा, आणि पोरं इथे नाचतायत. तर आज परत पोरांना आवडीचा नाश्ता आहे, काय तर वडापाव आहे. बघा वडापाव रात्रीचे खातोय. गणपतीचा विसर्जन होईल.
हे तू गेल्यावर उंदीर मामाला लाडू कोण देईल, मामाला लाडू कोण देईल, मामाला लाडू कोण देईल. हे भक्ती भावाने आदेश देवितो माता चरणा, सुंदराच्या गाडीमध्ये आला पाहुणा.
आ तुका म्हणे माता पिता, त्यांच्या चरणी ठेवी माता. आ तुका म्हणे माता पिता, त्यांच्या चरणी ठेवी तो माता. आ माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? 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 माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?